श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या गुरुवारी आहे होळी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला फळ मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणाम हे भोगावे लागतात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, उपाय केले तरी पण मला त्याचे फळ काही मिळाले नाही. आता या दिवशी आपण अशा काही भाज्या आहे, असे काही पदार्थ आहे की जे चुकूनही ग्रहण करायचे नाही. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तसेच अशी काही झाडे आहे की ती होलिका दहन करत असताना आपण घ्यायची नाही. तशाच अशा काही चुका आहे की ज्या चुकूनही आपण केल्या तर आपल्याला अनेक दुष्परिणाम हे भोगावे लागतील. मग आता या होलिका दहनाच्या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता होलिका दहनाच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण गौऱ्या जाळत असतो, पण त्याचसोबत आपण लाकडांचा देखील वापर करत असतो. मग यामध्ये आपण औदुंबर म्हणजेच उंबराचं जे झाड आहे तर त्याचं लाकूड चुकूनही वापरायचं नाही, कारण की त्यामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास आहे. ते आपण होलिका दहनाच्या आगीत चुकूनही टाकायचं नाही. तसेच त्यानंतर पिंपळाचं वृक्ष हे देखील खूप महत्त्वाचं आहे. पिंपळामध्ये साक्षात भगवान विष्णू व माता लक्ष्मी वास करतात, तसेच आपल्या पूर्वजांचा वास देखील असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची अगदी पाने असतील किंवा फांदी असेल, लाकूड असेल तर त्याचा देखील आपण वापर चुकूनही करायचा नाही. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच तुळशीचे देखील लाकूड आपण त्या होलिका दहनाच्या आगीत चुकूनही टाकू नये. आपण जर असे केले तर आपल्याला पूजेचे फळ न मिळता उलट आपल्याला त्याचे दुष्परिणामच हे भोगावे लागतील. तसेच होलिका दहनाच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करू नये. यामुळे नकारात्मक शक्तीचा प्रभाव होऊ शकतो. अगदी काळ्या रंगाचे कपडे आपण मुलांना देखील परिधान करायचे नाही किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टेकली असेल तर ती देखील लावायची नाही. भरपूर वेळा आपण मॅचिंगच्या काळामध्ये या गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची आपल्याला काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच होलिका दहनाच्या दिवशी जेवढी सकारात्मकता असते त्यापेक्षाही जास्त नकारात्मकता वातावरणामध्ये असते, कारण की जेव्हा होलिका दहन होत असतं तर तिथे नकारात्मक शक्ती ही जळून जात असते. आपण भरपूर अशा काही वस्तू आहे की ज्या होलिका दहनामध्ये टाकत असतो, त्याचा नकारात्मक प्रभाव देखील आपल्याला बघायला मिळत असतो.
आता आपण या दिवशी जेव्हा होलिका दहनाला जात असाल तेव्हा केस मोकळे सोडून चुकूनही जायचं नाही. आपण केस बांधूनच मगच होलिका दहनाला जायचं आहे. हे आपल्याला आजी देखील पूर्वी सांगायची, पण आपण या गोष्टींवरती विश्वास ठेवत नाही. पण ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. तुम्हाला जर या गोष्टी पटत असतील तर तुम्ही देखील या पद्धती नक्की अवलंबून बघा, कारण की एखादी गोष्ट जर घडून गेली तर मग आपण हळहळ करण्यापेक्षा आपण अगोदरच सावध असलेलं बरं. तसेच ह्या होलिका दहनाच्या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून बसू नये. या दिवशी शिळे अन्न देखील खाऊ नये. होलिका दहनाच्या दिवशी मादक पदार्थांचे सेवन तर आपण चुकूनही करायचे नाही. हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी देखील येत असते. आता या दिवशी असे काही पदार्थ आहे की जे आपण चुकूनही ग्रहण करायचे नाही. आता या दिवशी तांत्रिक क्रिया देखील भरपूर प्रमाणामध्ये केल्या जातात. पहिल्या काळामध्ये तर या गोष्टी खूप प्रमाणामध्ये घडत होत्या, पण आता कुठे ना कुठे या गोष्टी थांबल्या आहे, पण तरी पण काही ठिकाणी या गोष्टी चालूच आहे. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. अगदी आपली शेजारची व्यक्ती किंवा नातेवाईकच आपले असे असतात. एखादी व्यक्ती जर आपल्या घरातून येऊन गेली तर त्यानंतर आपल्या घरामध्ये भांडणं व्हायला सुरुवात होतात किंवा इतर कोणीही आजारी पडतं किंवा इतरही काही त्रास आपल्याला बघायला मिळतात. तर अशा काही व्यक्ती आपल्या आसपास असतात की ज्यांना आपले थोडेही चांगले बघवत नाही. तर अशा व्यक्तींकडून आपण काही गोष्टी चुकूनही या दिवशी ग्रहण करायच्या नाही. आपण सफेद स्वरूपामधील पदार्थ जर या दिवशी आपल्याला कोणी दिले तर ते चुकूनही ग्रहण करायचे नाही, कारण की ज्या काही तांत्रिक क्रिया केल्या जातात मग त्या सफेद पदार्थामध्येच केल्या जातात असे म्हणतात. मग सफेद मिठाई असेल, सफेद पेढा असेल किंवा इतर कोणताही सफेद पदार्थ असेल तर तो खाताना आपण काळजी घ्यायची आहे. अगदीच आपली खूप जवळची व्यक्ती आहे आणि आपला तिच्यावरती खूप विश्वास आहे तर अशा व्यक्तीने सफेद पदार्थ दिला तर तो ग्रहण करू शकता. पण अगदी आपल्याला माहीत आहे की या व्यक्तीला आपल्याबद्दल कधीही चांगले वाटत नाही तर त्या व्यक्तीने जर तो पदार्थ दिला तर चुकूनही आपण या दिवशी ग्रहण करायचा नाही. आपण जर तो पदार्थ ग्रहण केला तर आपल्याला अनेक अडचणी, अडथळे आणि संकटांना सामोरे जावे लागेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये लहान मुलांना ही गोष्ट सांगून ठेवायची आहे, कारण की त्यांना जर शेजारच्या व्यक्तीने किंवा नातेवाईकांनी काही खायला दिलं तर ते लगेच घेत असतात. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अगदी नारळ जरी कुणी प्रसाद म्हणून दिला, आता काही ठिकाणी या दिवशी नारळ फोडत नाही पण काही ठिकाणी फोडला देखील जातो. अगदी नारळ जरी प्रसाद म्हणून दिला तरी पण आपण तो घेतला तरी ग्रहण करायचा नाही. तसेच जे काही विड्याचं पान असतं त्यामध्ये देखील सफेद पदार्थ मिक्स करून दिला जातो तर ते देखील आपण ग्रहण करायचं नाही.
आता आपण दुकानात गेला तर दुकानातून पान घेऊ शकता, कारण की दुकानदाराला आपलं काही एक घेणं देणं नसतं. पण शेजारची व्यक्ती किंवा नातेवाईक असेल तर अशा व्यक्तींनी जर या काही सफेद स्वरूपामधील वस्तू दिल्या तर त्या आपण ग्रहण करायच्या नाही. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल तर या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात. आपण जर या वस्तू जर कुणाला दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच या दिवशी दूध, दही देखील आपण कुणालाही द्यायचं नाही. तसे तर संध्याकाळच्या वेळी आपण देत नाही, पण आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे आपल्याकडे कोणी ना कोणी दही मागत असते, तर आपण आपल्या घरामधील दही हे चुकूनही कुणाला द्यायचं नाही. ते देखील सफेद स्वरूपामधील आपल्या घरामधील पदार्थ आहे. पौर्णिमेला होलिका दहन केले जाते आणि या दिवशी शुभ्र वस्तू नकारात्मक शक्तींना लवकर आकर्षित करतात. म्हणूनच पांढरी मिठाई, खीर, दूध, दही किंवा बत्ताशा हे जर आपल्याला कोणी दिलं तर ते आपण चुकूनही ग्रहण करायचं नाही. आता या दिवशी जर आपल्या दाराजवळ एखादी व्यक्ती आली तर त्या व्यक्तीला देखील आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. एखादी सुवासीन महिला असेल तर आपण अगदी तिची ओटी भरू शकता किंवा तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान केलं तरी पण चालेल किंवा एक ग्लास भरून पाणी देखील देऊ शकता. फक्त ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. तसेच आपल्या इथे जवळपास आसपास असे काही व्यक्ती असतात की ते इतरांबद्दल दुष्कृत्य करतात किंवा नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत देखील आपण या दिवशी राहायचं नाही. यामुळे आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. तसेच या व्यक्तींच्या इथे जेवण तर आपण चुकूनही ग्रहण करायचं नाही. या होलिका दहनाच्या दिवशी घरामध्ये भांडण दंडे, वादविवाद चुकूनही होऊन द्यायचे नाही किंवा अगदी वडीलधाऱ्यांचा अपमान देखील करायचा नाही. भरपूर वेळा सासू सुना असतात किंवा जावा जावा असतात, त्यामध्ये देखील भांडणं होत असतात आणि भांडण झाल्यानंतर आपण घरामध्ये जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेमध्ये आपले लक्ष लागत नाही. आपले संपूर्ण लक्ष त्या भांडणाकडेच असते. त्यामुळे सेवेचे देखील फळ मिळत नाही आणि आपल्या घरामध्ये देखील नकारात्मकता पसरत असते. त्यामुळे देखील या गोष्टीची आपण काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच या होलिका दहनाच्या दिवशी चुकूनही आपण कोणाला पैसे उधार द्यायचे नाही. आपण जर असे केले तर आपण देखील कर्जामध्ये बुडलो जातो. तसेच कुणाकडून उधार पैसे देखील घेऊ नये. या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी ही नाराज होत असते व आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. उलट पैसा येण्याऐवजी आपल्या घरातील पैसा हा जात असतो. तसेच या दिवशी आपण काही भाज्या खायच्या नाही. त्यामध्ये कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच कोबीची भाजी असेल तर ती भाजी देखील आपण या दिवशी खायची नाही व वांग्याच्या भाजीचे सेवन देखील आपण टाळायचे आहे. तसेच होळीच्या अगोदरच्या दिवशी देखील आपण मांस, मच्छी याचे सेवन अगोदरच्या रात्री देखील करू नये. यामुळे देखील आपण पूजा केली तर त्याचे फळ मिळत नाही. याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.